आम्ही भारत एकता मिशन या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आम्ही मातोश्री रमाबाई आंबेडकर नगरमधील रहिवाशांच्या ज्या समस्या आहेत त्या या ठिकाणी घेऊन आलो होतो. पण पोलीस प्रशासनाने सांगितलं आम्हाला की बाबा, महापालिका आयुक्त या मिटिंगमध्ये आहेत. मग त्यांना जनतेच्या समस्येपेक्षा मिटिंग महत्वाची आहे का? गेली 4 वर्ष झालं मातोश्री रमाबाई आंबेडकर नगरमधील महिला, लहान मुलं साथीच्या आजाराने ग्रस्त आहेत. याकडे कोण लक्ष देणार? स्मार्ट सिटी म्हणून फक्त रंगभवन आहे का? VIP लोक जिथं उच्चवर्णीय म्हणून स्वतःला समजून घेतात, अशा लोकांचे तुम्ही विकास करता आणि रमाबाई आंबेडकर नगर राहू द्या किंवा बौद्ध वस्ती राहू द्या किंवा मुस्लिम वस्ती राहू द्या, याकडे जाणून बुजून प्रशासनाचं दुर्लक्ष केलं जात आहे. जर अशा पद्धतीने प्रशासनाने दुर्लक्ष केलं तर त्यांना जाब विचारण्यासाठी आज आम्ही आमच्या या महिला, आमची ही जनता कोणत्या परिस्थितीमध्ये राहत आहेत याची जाणीव करून देण्यासाठी त्यांच्या गाडीवर आम्ही त्या नाल्यातील, त्या ड्रेनेजमधील पाणी भरून आणून टाकलेलं आहे. कारण त्यांना या गोष्टीची जाणीव झाली पाहिजे की आमचा समाज.